महाराष्ट्रातील पुणे शहरातून मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. पतीसोबत स्कूटरवर प्रवास करणाऱ्या पत्नीचा ट्रकच्या चाकाखाली येऊन जागीच मृत्यू झाला आहे. प्राप्त माहितीनुसार ही दुर्दैवी घटना पुणे शहरातील गंगाधाम चौकात आज सकाळी सुमारे अकरा वाजून वीस मिनिटांनी घडली आहे. एकसष्ट वर्षीय जगदीश सोनी आपल्या दीपाली नावाच्या पत्नीसोबत स्कूटरवरून जात होते. हे दोघेही चौकातील सिग्नलवर थांबले होते. सिग्नल सुटल्यानंतर त्यांनी पुढे जाण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हाच त्यांच्या मागून आलेल्या ट्रकने त्यांना जोराची धडक दिली. या धडकेत जगदीश सोनी यांच्या पायाचे हाड मोडले असून त्यांच्या पत्नी दीपाली यांचा अपघातस्थळी दुर्दैवी मृत्यू झाला. या भीषण अपघाताचा संपूर्ण घटनाक्रम परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. हे व्हिडिओ फुटेज सध्या सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी ट्रक चालक शौकत अली याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे.